नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी 50% बायका हळदी कुंकू करत असतात. या दिवशी दान आणि वाण कोणतं द्यावं, काय द्यावं त्याबद्दल सांगते. तुमच्या घरातली एखादी स्त्री सवासणी गेली असेल तर तिच्या नावाने एक सुवासीन स्त्री जेवू घालावी किंवा पुरुष गेला असेल तर त्याच्या स्मरणार्थ दान करावं. संक्रांतीच्या दिवशी किंवा त्यानंतर हळदी कुंकू करणार असाल तर प्लास्टिकच्या वस्तू वाण म्हणून देऊ नका आणि दान म्हणूनही देऊ नका. लोखंडाच्या वस्तूंचं दान करू नये, तसंच तेलाचं पण दान करू नये. लावत असतो, तेलाऐवजी तुम्ही तुपाचं दान करू शकता. तुम्ही वस्त्रदान पण करू शकता, मात्र वस्त्रदान करताना ते कोरं करकरीत असावं. अन्नदान, फळभाज्यांचं दान करावं. धारदार वस्तूंचं दान आणि वाण दोन्हीही करू नका. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या संदर्भात तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. संक्रांतीच्या दिवशी तिळाचं दान, गुळाचं दान हेही तुम्ही करू शकता. करा आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.